नमस्कार. <clears throat> कांदा साठवून ठेवला की त्याचे पैसे होतात हे शेतकऱ्यांना चांगलं माहीत आहे. त्यामुळं कांदा चाळीसाठी शासन महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग एम I D H अंतर्गत अनुदान पद्धत असतं. पण त्या ज्या कांदा चाळी आहेत त्या फार छोट्या आहेत. एक kanda chal साधारणतः पंचवीस टनाची आहे आणि शेतकऱ्यांची यापेक्षा मोठी मोठ्या मोठ्या कॅपॅसिटीची kanda chal द्यावी अशी अनेकदा मागणी होती आणि ती मागणी पोकराने पूर्ण केलेली आहे. pocra म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. आपण जी पाहताय सध्या ही तीनशे टनाची kanda chal आहे आणि पोकरामधून याला अनुदान मिळालेलं आहे. भव्यदिव्य अशी kanda chal आहे. kanda chal म्हणजे आणखी पूर्णपणे भरलेलं नाही, कांदा निवडून त्या त्याच्यामध्ये शेलमध्ये भरणं चालू आहे. तर ही जी पोकराची जी kanda chal आहे ही वैयक्तिक शेतकऱ्याला देता येत नाही, ती गटाला किंवा शेतकरी उत्पादक कंपनीला ती दिली जाते. तर माझ्या बाजूला एक शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक काय संचालक आहेत.
हो
तर तुम्हाला ही तीनशे टनाची kanda chal पोकरामधून मिळालेली आहे, तर कोणत्या तुमचा गट किंवा कोणती कंपनी काय?
हो हो. आमची श्रीभद्रा ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे, तिच्या अंतर्गत आम्हाला एक पोकरामधून अं, कांदा चाळीसाठी आम्ही अर्ज केला होता.
हां हां
<clears throat> त्याच्या अंतर्गत आम्हाला अं, तांत्रिक मंजुरी वगैरे जे काय त्याच्या प्रोसेस सगळ्या झाल्याच्या नंतर मग मंजुरी मिळाली आणि मग त्यानंतर आम्ही हे काम केलं होतं.
हां म्हणजे ते म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी तुमची
हो, कंपनी अंतर्गत आम्ही
किती डायरेक्टर किती येतं, सदस्य किती येतं?
पाच डायरेक्टर आहेत आणि दोनशे सभासद आहेत.
हां, दोनशे सभासद आहेत.
हो
आता ह्या कांदा चाळीची किती खर्च येतो बाबा हे उभारण्यासाठी आणि अनुदान किती दिले पोकराने?
हो हो. त्याच्यामध्ये आमचा जो काही एस्टिमेट आहे ते छत्तीस लाखाचं होतं.
हां
याच्यासाठी छत्तीस लाख रुपये खर्च आला आहे आणि त्याच्यापैकी साठ टक्के म्हणजे एकवीस लाख रुपये सबसिडी pocra अंतर्गत आपल्याला मिळालेली आहे.
हां बरं, हे किती वस्तू माल याच्यामध्ये?
तीनशे टन, तीनशे मेट्रिक टन.
तीनशे मेट्रिक टन.
हो
आता ही ही जी काय आहेत हे काय आहे?
हो. हे कांदाच आहे सगळं आता हे पूर्ण आम्ही.
नाही नाही, ही आता ते आडव्या चाळ दिसत आहेत आम्हाला, काही इकडे ही पण इकडे दिसत आहेत, हे
हो, हे जे आहे ते हे बॉक्स आहेत त्याचे, म्हणजे हे आपल्या आता हा कांदा संपल्याच्या नंतर याचं हे इथून खोलून हा कांदा आपण याच्यातून काढू शकतो.
बॉक्स आहेत हे. हां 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 आता ही ही जी बॉक्स आहे ह्याच्यामध्ये किती वस्तू आहे
मध्ये याला खाली बांबू आहे आणि एका एका बॉक्समध्ये जवळपास बारा ते पंधरा टनापर्यंत कांदा बसतो.
आणि असे किती बॉक्स बसतात?
असे चोवीस बॉक्स आहे आपल्याकडे, चोवीस बॉक्स आहेत.
चोवीस बॉक्स आहेत. बरं, मग
आणि हे पूर्ण कांदा संपल्याच्या नंतर हे पूर्ण शेड रिकामं होतं.
हां
म्हणजे हा हे जे काय बॉक्स आहे ते खोलून आपण बाहेर ठेवू शकतो आणि याचा दुसऱ्या शेतीविषयक किंवा याच्या कामासाठी आपण याचा वापर करू शकतो.
हां बरं, कामासाठी यूज. ही फोल्डेबल आहे का हे? मग नट बोल्ट आहे त्याला?
हो, हे फोल्डेबल आहे. हे नट बोल्ट आहे आणि याला हे निघाला की ही एक जी साईड आहे अशी पूर्ण एक वेगवेगळं होतं.
हां हां बरं बरं.
हो,
आता ह्या दोन्ही बॉक्समध्ये अंतर का ठेवलं आहे?
हे आता आपण हवा खेळती राहण्यासाठी याच्यामध्ये अंतर साडेचार फूट ठेवलं इकडे आणि इथं मध्ये दोन फूट ठेवलं आणि इथे याला मध्ये दरवाजा आहे.
हां हां हां
त्या दरवाजातून जे आहे
कुठं?
इथे याला दरवाजा आहे, म्हणजे आपण याला इथेही ओपन करू शकतो, तिकडनं ओपन करू शकतो आणि त्या साईडने करू शकतो.
हं. बरं.
दोन्ही तीन दरवाजे आहेत.
मग तीन दरवाजे आहेत आणि वरी किती अंतर ठेवलं आहे?
हो. वरी हे आहे ना, सहा फूट अंतर आहे.
वरी.
हो हो
बरं, म्हणजे ही ही जी डिझाईन आहे ही म्हणजे हवा खेळती राहून राहिली पाहिजे, म्हणजे कांदा सडत नाही.
हो. हा, हवा खेळती राहिली पाहिजे. हा, कांदा सडत नाही.
हां.
जास्तीत जास्त तिची टिकवण क्षमता राहण्यासाठी आपण अशी डिझाईन तिची आहे.
बरं, आता हे शेतकऱ्याचा माल आहे का हा सगळा?
हो हो.
आता ही ही भरायचं म्हणजे काय प्रक्रिया काय असते भरायची?
याला प्रक्रिया म्हणजे आता याला म्हणजे निवड निवडून खराब कांदा बाजूला काढणार, छोटी साईज जी आहे ती बाजूला काढणार आणि जो चांगला कांदा आहे तो आपण याच्यामध्ये हे करणार.
हां. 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 हां.
त्याच्यात आपण सल्फर ऐंशी टक्केवाला जे पावडर आहे, सल्फर, वेटेबल सल्फर जे आहे ते ऐंशी टक्केवाला पावडर आपण याच्यात थोडंसं ते टाकतो आणि हा बुरशी लागू नये किंवा जे काही खराब कांदा एखादा झाला तर तो तिथे जागेवरच हे होतो, हा पसरत नाही.
हां. कोणती? हां. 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 बुरशी लागू नये म्हणून का? हां. म्हणजे पसरत नाही ते. बरं, आता हे कधी भरलं हे?
हो, हे आता चालूच आहे प्रोसेस सध्या,
आता मा मे महिना चालू आहे आता, ती एकोणतीस मे आजची तारीख चोवीस दोन हजार चोवीस.
मे महिना चालू आहे. हो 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 हो.
आणि आता हे किती दिवस तुमचा ह्याच्यामध्ये स्टोअर होईल?
आता हे पुढच्या पंधरा दिवसात जे काही स्टोरेजची प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल आणि मग तिथून पुढं आता भावाची परिस्थिती जी काय आहे त्यानुसार तिची विक्री टप्प्याटप्प्याने होईल.
हां. हां. साधारणतः किती दिवस महिने टिकतो हा?
आता इथून पुढे एक चार महिन्यापर्यंत आपण ठेवू शकतो.
ठेवू शकता.
हो हो, दिवाळी.
आणि मध्ये काय ह्याला पुन्हा काही निवडावं वगैरे लागतं का?
आता ते वातावरणाची म्हणजे आर्द्रता किती आहे, किती दिवस जास्त आहे, ते त्याच्यानुसार थोडंसं हे होतं.
हां.
गरज पडली तर एकदा याला परत निवडून मग परत भरावं लागते.
पलटी भरावं लागते, निवडून भरावं लागते.
हो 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 हो
म्हणजे जर आर्द्रता जास्त असेल, सडण्याचं प्रमाण म्हणजे वाढलं तर तुम्हाला ते निवडून काढावं लागतात आणि पुन्हा भरायचं.
हो. हा, वाढलं तर मग ते यांनी तो निर्णय. हो हो
पण आता हे साठवल्यामुळं फायदा होतो का?
हो. आता सध्या मार्केटमध्ये पंधरा सोळा रुपये रेट आहे आणि जूनमध्ये बावीस तेवीस रुपये हे होईल.
हां.
अजूनही नाफेडची खरेदी सुरू झालेली नाही, यावर्षी लेट झाली जरा.
बर.
नाफेडची खरेदी सुरू झाली तर नाफेडचं एक पाच लाख मेट्रिक टनाचं खरेदीचं उद्दिष्ट आहे आणि तेवढं डिमांड हे होण्यासाठी मग तो तेवढे दिवस आपण एक महिना जरी हे केला तरी बावीस तेवीस रुपये रेट मिळेल.
बर. मिळेल.
हो, पंचवीस रुपये.
बर. आणि आता ही अशा प्रकारच्या ज्या तीनशे टनाच्या कांदा चाळी आहेत, किती छत्रपती संभाजीनगर किती झाले असतील त्या?
हो हो. माझ्या माहितीच तो एक तीन ते चार झाले आहेत संभाजीनगरमध्ये.
तीन ते चार झालेले आहेत.
हो
मी वैजापूरमध्ये एक पाहिली होती की ते ते तर फार मोठ्या चाळी त्या.
हो. मग ते नाफेड अंतर्गत झाले सर.
किती टनाची आहेत त्या?
नाफेडनी एक हजार मेट्रिक टन.
एक एक हजार मेट्रिक टन आहे. त्याला सुद्धा कृषी विभागाने अनुदान दिलेलं आहे, नाफेड दोघांनी दिलेलं आहे.
हा, कृषी विभाग आणि नाफेड असं दोघांनी दिलंय आणि त्या जवळपास पंचवीस हजार मेट्रिक टनाच्या पूर्ण महाराष्ट्रात नाशिक, संभाजीनगर, सोलापूर, पुणे असे एक आणि नगर असे एक तीन चार जिल्ह्यांमध्ये जवळपास पंचवीस kanda chal तशा प्रकारचे उभे राहिले एक एक हजार मेट्रिक टनाच्या.
बर. हां. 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 हं. बर. बर.
त्यांच्या मार्फत ती खरेदी नाफेड तिथं करतं आणि नाफेड त्यांना खरेदीसाठी पैसे देतं आणि तो माल त्यांच्या चाळीमध्ये स्टोअर होतो आणि त्यांना ते भाडं मिळतं नाफेड मार्फत.
हां. हां. बर.
शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जे कॉमन kanda chal दिसतात त्या पंचवीस टनाच्या आहेत आणि त्या वैयक्तिक स्वरूपाच्या आहेत. त्यांना महाराष्ट्र शासनामार्फत त्यांना एम I D S अंतर्गत पन्नास टक्के महा अनुदान पण दिलं जातं. परंतु ही जी kanda chal आहे ही वैयक्तिक नाही, ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे pocra अंतर्गत फार्मर्स प्रोड्युसर कंपनीलाच फक्त दिली जाते, म्हणजे सामूहिक घटकाअंतर्गत ही बाब आहे आणि त्यांना मग साठ टक्के त्यांना अनुदान दिलं जातं. तर जे कांदा उत्पादक पट्टा आहे या पट्ट्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पण येतो आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन होतं आणि pocra एक pocra फेज वन आता संपलेली आहे, आता फेज टू सुरू होणार आहे. आणि या फेज टूमध्ये जी गावं निवडली जातील त्या गावातील शेतकऱ्यांना परत अशा प्रकारची तीनशे टनाची kanda chal फार्मर्स प्रोड्युसर कंपनीला घेता येईल साठ टक्के अनुदानावर. धन्यवाद.